काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्री महाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनीलदादा सांगतात, श्रीराम. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे श्रींमुळे मिळालेल्या व माझ्यावर अपूर्व माया करणाऱ्या भगिनी श्रीमती अर्चनाताई भाऊबीजेनिमित्त आल्या व श्रींच्या सानिध्यात मोठ्या आनंदात आमचा भाऊबीज सोहळा साजरा झाला. त्यावेळी ताईंनी श्रींसाठी मोठ्या प्रेमाने लोकरीची बैठक, हिना अत्तराची कुपी व सनातनचे अष्टगंध आणले होते. तसेच ताईंनी सौसाठी, कन्येसाठी व माझ्यासाठी मोठ्या ममतेने काही वस्तू आणल्या होत्या. मला ओवाळून झाल्यावर ताईंनी माझ्यासाठी आणलेली भेटवस्तू मला दिली. भेटवस्तूची पिशवी माझ्या हातात देताना त्यात काही ओळखीचीच वस्तू असल्यासारखे मला दिसले. म्हणून आरती झाल्यावर मी उत्सुकतेपोटी त्या पिशवीत काय आहे ते बघितले असता मला आश्चर्याचा धक्काच बसला. श्रींच्या मजवरील प्रेमाची जाणीव होऊन मला आनंद झाला व गहिवरून आले. अहो, अर्चनाताईंनी माझ्यासाठी एक सुंदर दुलई आणली होती. आता ताईंनी माझ्यासाठी दुलईच का आणली? श्रींनी दुलईच आणायची प्रेरणा ताईंना का बरे दिली असावी? झाले असे होते की दिवाळीत आमच्या कन्येने माझ्यासाठी अशीच एक छानशी दुलई आणली. मी ती दुलई एखाद्या दिवस वापरली, तोच दुसऱ्या दिवसापासून कन्येलाच ती दुलई आवडली म्हणून तीच ती दुलई वापरू लागली. मी तिला गमतीने म्हणालो देखील, हे काय, दुलई माझ्यासाठी आणलीस आणि स्वतःच वापरत आहेस? त्यावर ती फक्त हसली. तर श्रींनी गंमत अशी केली की मला आणलेली दुलई कन्या स्वतःच वापरू लागली म्हणून माझ्यावर असीम प्रेम करणाऱ्या श्रींनी दुसरी दुलई अर्चना ताईंमार्फत मला लगेचच पाठवून दिली. खरंच किती प्रेम करावे त्यांनी त्यांच्या या लेकरावर. श्रीराम समर्थ. साधकजन हो, श्रींचे सुनील दादांवर किती अपार प्रेम आहे हे सर्वांना विदित आहेच. त्यामुळेच तर अगदी लहान सहान गोष्टीत देखील श्री त्यांचे सतत लाड करत असतात. गंमत म्हणजे एखादी न मिळालेली गोष्ट दादा स्वतः विसरलेले असतात, पण श्रींना त्याची आठवण असते व ते ती गोष्ट दादांसाठी कुठूनतरी पाठविण्याची व्यवस्था करतात. खूप वर्षात दादा गोंदवले येथे जाऊ शकले नाहीत, तर दादांवर प्रेम माया करणाऱ्या व गोंदवले येथे गेलेल्या एखाद्या साधकाला श्री प्रेरणा देतात व तो साधक तिथून दादांना व्हिडिओ कॉल करतो व दादांना घर बसल्या श्रींचे दर्शन होते. गोंदवले येथील प्रसाद देखील घरपोच मिळतो. हे असे श्रींचे प्रेम आहे त्यांच्यावर. म्हणजे दादांच्या कन्येने त्यांच्यासाठी आणलेली दुलई ती स्वतःच वापरू लागली तरी आपल्याला दुलई हवीच असे काही दादांना वाटले नाही. पण श्रींना वाटले असावे की आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे, माझ्या लेकराला थंडी वाजेल. अहो, श्रींना थंडी वाजेल म्हणून दादा देखील अशीच काळजी घेतात हो. थंडीच्या दिवसात रात्री झोपायच्या आधी श्रींच्या अंगाभोवती शाल पांघरतात. जास्त थंडी नसेल तर श्रींना गरम होऊ नये म्हणून ती शाल त्यांच्या गळ्याभोवती व छातीपाशी थोडी सैल करतात, जास्त लपेटून घेत नाहीत. झोपताना कधी थंडी नसेल तर श्रींना सांगतात, माऊली, आता जास्त थंडी वाजत नाही, आता मी आपल्याला शाल घालत नाही, परंतु रात्री थंडी वाजली तर मला नक्की उठवा बरे. असे म्हणून खरोखरच स्वतः मध्यरात्री उठून थंडी वाजत असेल तर श्रींना शाल पांघरतात. अहो, एवढे प्रेम दादांनी श्रींवर केल्यावर श्रींना तरी राहवेल का सांगा? वस्तुतः दादांसारख्या श्रींच्या लाडक्या भक्तांना भक्ती हेच परमार्थाचे खरे वर्म आहे हे समजलेले असते. जे परमार्थ धन जपतपादी साधनांनी प्राप्त होणारे नाही ते श्रींचे नुसते गुणवर्णन केल्यामुळे, लिहिल्यामुळे, ऐकल्यामुळे सहज प्राप्त होते. परमार्थाचे हेच गुपित समजल्यामुळेच दादा श्रींच्या अलौकिकत्वाचे, त्यांच्या असामान्य विचारधारेचा परिमळ आपल्या लेखांद्वारे व निरूपणांद्वारे सर्वत्र पसरविण्याचा मनापासून प्रयत्न करतात.
अहो, भक्तांच्या अशा भक्तीला भुलून काहीही ध्यानधारणादी अथवा अष्टांग योग न करता देखील परमेश्वर हरिकीर्तनामध्ये येऊन नृत्य करतो. ज्याला रूप अथवा आकार नाही असा जो निराकार भगवंत तो प्रेमळ भक्तांच्या भक्तीला भुलून साकार होऊन कमरेवर हात ठेवून विटेवर उभा राहतो. अनंत ब्रह्मांडे ज्याच्या पोटामध्ये सामावली आहेत तो भक्तिभावाने भक्तांच्या हृदय संपुटात अगदी आनंदाने राहतो. वस्तुतः जे भक्त देवावर अपार प्रेम केल्याने त्याचे लढीवाळ होतात, लाडके होतात, ते अंतर्बाह्य निर्मळ असल्याने देवाची खरी वर्मे जाणतात. भक्तांच्या याच निर्मळ, निष्पाप, अबोध मनोवृत्तीचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, न लाहिजे जपे न लाहिजे तपे, आम्हासी हे सोपे गीती गाता. न करिता ध्यान न करिता धारणा, तो नाचे कीर्तना माझी हरी. जयासी नाही रूप आणि आकार, तोची कटी कर उभा विटे. अनंत ब्रह्मांडे जयाचिया पोटी, तो आम्हा संपुष्टी भक्तिभावे. तुका म्हणे वर्म जाणती लडिवाळे, जी होती निर्मळे अंतर्बाही. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.